दोन हजार पंचवीस वर्ष संपत आलेलं आहे. फक्त शेवटचे तीन महिने राहिलेत असं म्हणायला हरकत नाही, कारण आता हा सप्टेंबर महिनासुद्धा संपत आलाय. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे तीन महिने आपल्या हातात अजूनही आहेत. दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा आपण बरेच संकल्प ठरवलेले असतील, बरीच स्वप्न आपण वर्षाच्या सुरुवातीला बघितलेली असतील, त्यातली काही जणांची काही स्वप्न पूर्ण देखील झालेली असतील आणि त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक आहे आणि तुमचं खूप खूप अभिनंदन देखील. पण अजूनही तीन महिने आपल्या हातात आहेत आणि या तीन महिन्यांमध्ये आपल्याला स्वतःला छोट्या छोट्या पण परिवर्तन घडवून आणणाऱ्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. कोणतीही सवय जर आपल्याला आपली लाईफस्टाईल बनवायची असेल, जर अगदी सहज आपली ती सवय व्हावी असं आपल्याला वाटत असेल, म्हणजे जसं आपण आंघोळ करतो, रोजचं जेवण करतो, रोज आपण मोबाईल हाताळतो, अगदी त्याच पद्धतीने सहजच आपल्याला वाचनाची सवय लावायची असेल किंवा लिखाणाची सवय लावायची असेल किंवा आणखी कोणती व्यायामाची सवय लावायची असेल, ध्यानाची सवय लावायची असेल, तर आपण स्वतःला तीन महिने द्यावेत. पहिला एक महिना जो असतो तो सातत्याने आपण स्वतःला पुश करून रोज न चुकता एखादी ठरवलेली गोष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आपण यशस्वी झालो तर दुसरा महिना सोपा जातो आणि अगदी तिसऱ्या महिन्यामध्ये जाता जाता आपल्याला त्या गोष्टीची पूर्णपणे सवय झालेली असते, पूर्णपणे सहज आपण ती गोष्ट करू शकतो. ती सवय आपल्या आपली लाईफस्टाईल झालेली असते. आणि म्हणूनच हे शेवटचे तीन महिने आहेत आणि ह्या तीन महिन्यांमध्ये आपल्याला छोट्या छोट्या सवयी स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपलं एखादं स्वप्न ते पूर्ण व्हावं असं आपल्याला वाट वाटत होतं किंवा अजूनही वाटत असेल तर ते पूर्ण करायला घेऊयात. मला असं वाटतं आपण ना खूप जास्त नको असलेल्या गोष्टींना महत्त्व देतो. त्यावेळेला आपल्याला लक्षात येत नाही, पण ज्या वेळेला दिवस जातात, आठवडे जातात, महिने जातात, त्यावेळेला मग आपल्या लक्षात येतं की अरे आपण किती नको असणाऱ्या किंवा अगदीच आपल्याला उपयुक्त नसणाऱ्या गोष्टींच्या मागे धावण्यामध्ये बरीच आपली ऊर्जा खर्च केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की आत्ता सध्या आपण ह्या स्टेजवरती आहोत. इथून मागे जे काही झालेलं आहे किंवा या वर्षभरामध्ये आपण जे काही बर्डन घेतलेलं आहे, अनेक अनुभव आपल्याला आले असतील, हे वर्षसुद्धा काहीतरी शिकवणारं असेल, त्याचबरोबर काही सुखद अनुभवसुद्धा असतील, त्यातून सुद्धा बऱ्याच गोष्टी आपण शिकलो असू. ते सगळं विसरून जाऊया असं मी म्हणणार नाही आहे, कारण या सगळ्या आठवणी आहेत आणि ह्या सगळ्या आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहणारच आहेत. त्या सगळ्यासोबतच आपण आता आणखी पुढे जाऊयात.
आणखी पुढे जायचं असेल तर थोडंसं स्वतः जवळ जावं लागेल. सध्याची आपली मनस्थिती काय आहे, सध्याचं आपलं आरोग्य कसं आहे, सध्याचा आपला कामाचा व्याप कसा आहे, सध्याचं आपलं आपल्या घराची काय गरज आहे, आपल्या मुलांची, आपल्या कुटुंबाची, आपली काय गरज आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्यासाठी आपण काही सवयी शोधून काढूयात. आपल्या दिनचर्येमध्ये आपल्याला कोणते बदल केले पाहिजेत ते आपण शोधून काढूयात आणि त्या पद्धतीने आपण पुढील तीन महिने सातत्यपूर्ण त्या गोष्टी करत राहूयात, ज्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. खूप लांबचा प्रवास जरी करायचा असला तरी पहिलं पाऊल मात्र उचलावं लागतं आणि ते पाऊल आपण उचलूयात, कारण असे आपण किती दिवस राहणार आहोत, असे आपण कित कधीपर्यंत जगणार आहोत असं मी बऱ्याचदा तुम्हाला विचारते आणि आजही मला तोच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही आज जसे आहात तसेच तुम्हाला कायमस्वरूपी राहायचं आहे का? तुम्हाला तुमच्यामध्ये कोणताही बदल नाही घडवायचा का? आपण बदलांना स्वीकारूयात आणि परिवर्तनाच्या दिशेने जात असताना स्वतःमध्ये होणारे बदल ऑब्झर्व करत असताना ते बदल जर नकारात्मक वाटत असतील तर त्यावरती लगेचच मात करून आपण स्वतःला योग्य मार्ग दाखवला पाहिजे. प्रत्येकाकडून चुका होत असतात, पण त्या चुकांमध्ये आपण किती गुरफटत जाऊन स्वतःला त्रास करून द्यायचा, आपल्या चुकांमुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास क होतो, त्यांना किती त्रास द्यायचा, यापेक्षा आपण आपल्यावरती काम करायला घेऊयात. आपण आपल्या चुका बघूयात, आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करता येतं बघूयात, स्वतःसोबत आपण किती चुकीचे वागतोय ते पाहूयात, इतरांच्यामुळे आपण स्वतःवरती किती परिणाम अजून करून घेणार आहोत आणि आपण असेच किती दिवस राहणार आहोत हा प्रश्न मला विचारावासा वाटतोय आज. खूप जास्त स्वतःला शिस्तबद्ध करण्यासाठी प्रयत्न करा असं मी म्हणत नाहीये. हळूहळू हळू आपल्याला शिस्त लागत जाईल, पण सुरुवातीला आपण एक एक पावलं तर उचलूयात. सुरुवातीला आपण स्वतःकडे, आपल्या वागण्याकडे थोडंसं लक्ष देऊयात. आपली जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी रोजच्या रोज केल्या पाहिजेत त्याकडे लक्ष देऊयात. आपलं फ्रेंड सर्कल काय आहे, आपण कोणाशी बोलतोय, आपण कोणासोबत राहतोय, त्यांच्याकडून आपल्याला काय मिळत आहे, कोणत्या भावना त्यांच्याकडून आपल्याला मिळत आहेत किंवा आपल्याला त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळतंय का मग आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला डिमोटिवेट करतायत, याचा सुद्धा आपण विचार करूयात आणि योग्य वेळेला योग्य लोकांश लोकांच्या संपर्कात आपण येऊयात. आपल्याला खूप गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला खूप जास्त यशस्वी किंवा खूप जास्त छान छान सकारात्मक विचारांच्या, ज्यांचा आदर्श घ्यावं असं आपल्याला वाटतं अशा लोकांच्या सानिध्यात आपण गेलं पाहिजे, अशांशी चर्चा आपण केली पाहिजे. म्हणजे आपल्याला कळेल की आपण कुठे आहोत, आपण कसं जीवन जगतोय आणि या जीवनामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी बदलण्याची गरज आहे. हे आपण असेच बसून राहिल्यावर या गोष्टी बदलणार नाही आहेत किंवा त्या आपल्याला समजणार नाही आहेत. त्यासाठी बाहेर पडायची गरज आहे, त्यासाठी स्वतःवरती काम करायची, स्वतःला नवनवीन सवय लावून घ्यायची गरज आहे. आपल्या शारीरिक, मानसिक, कौटुंबिक गरजा ओळखून त्यानुसार बदल घडवण्याची गरज आहे. काही वेळेला ते बदल चांगले असतील, काही वेळेला ते बदल त्रासदायक सुद्धा होऊ शकतात. पण शेवटी मी इतकंच म्हणेन की आपल्याला एक माणूस म्हणून खूप छान जगता यायला हवं. आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये ही काळजी आपण घेऊयात आणि मग आपण योग्य ट्रॅकवरती नक्कीच चालत राहू असं मला वाटतंय.
येणारे जे तीन महिने आहेत ते नक्कीच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणतील. ह्या तीन महिन्यामध्ये आपण भरपूर स्वतःवरती काम करूयात आणि पुढील वर्षीसाठीच्या नव्या आव्हानासाठी आपण तयार होऊयात. असंच आनंदाने पुढे पुढे जात राहूयात. आनंद सतत आपल्याला मिळणार नाहीये, पण जर आपण तो शोधत राहिलो, जर आपण तो स्वतःमध्ये शोधत राहिलो तर शंभर टक्के आपण आनंदी राहणार आहोत आणि तो आनंद शोधत राहूयात, सतत पुढे चालत राहूयात. आता थांबते, लवकरच भेटूयात नव्या विषयासोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.